मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये एका मुलगीवरती उपचार सुरू असतात आणि ते ज्या वॉर्डमध्ये त्या मुलीवरती उपचार सुरू असतात त्या वॉर्डमध्ये एकाही पुरुषाला एंट्री नसते. जर डॉक्टरांना तिथे जाण्याची आवश्यकता पडली, तिचे चेकअप करण्याची आवश्यकता पडली तर तिथे कोणताही पुरुष डॉक्टरला एंट्री नव्हती. तिथे फक्त महिला डॉक्टरच जाऊ शकत होते. आणि जर त्या वॉर्डची साफसफाई करायची असेल तर कोणीही पुरुष सफाई कामगार तिथे जाणं म्हणजे त्यांना एंट्री नव्हती. फक्त महिला कामगारच तिथे जाऊ शकत होते. असं काय झालं होतं त्या 14 वर्षीय मुलगीसोबत? ती ज्या वॉर्डमध्ये होती तिथे पुरुषांना बंदी होती. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर ही घटना पुणे शहरातील आहे. पुण्यामध्ये एक 14 वर्षीय मुलगी आपल्या मित्राला भेटण्यासाठी रात्री 10:30 वाजता रेल्वे स्टेशनवरती गेली होती. आणि रेल्वे स्टेशनवरती गेल्यानंतर त्या मुलगीचा मित्र त्या निर्धारित वेळेमध्ये तिथे काय पोचला नाही. त्यामुळे ती निराश होऊन, नाराज होऊन एके ठिकाणी कोपऱ्यात बसली होती. पण खूप वेळ वाट बघून देखील तो मुलगा काय तिथे येत नाही. त्यामुळे ती मुलगी निराश होऊन रडत तिथे बसलेली असते. आणि तेवढ्यात तिथे तिच्यावरती एका रिक्षावाल्याची नजर पडते आणि तो रिक्षावाला तिच्याजवळ येतो आणि तिला विचारतो की तू अशी इथे का एकटी बसली आहेस आणि अशी उदास का दिसत आहेस? तेव्हा ती मुलगी सांगते की आणि तेव्हा ती मुलगी रिक्षावाल्याला सांगते की मी माझ्या घरच्यांना काही न सांगता इथे माझ्या मित्राला भेटायला आली होती आणि त्या मित्राची मी आज वाट बघत बसलो आहे, पण त्याचा काय अजून पत्ता नाही. त्यामुळे मी नाराज होऊन इथं त्याची वाट बघत बसली आहे. त्या रिक्षावाल्याने तिचं सगळं ऐकून घेतलं आणि तो तिथून निघून गेला. आणि परत 10 मिनटं झाल्यानंतर परत तो त्या मुलगीच्या ठिकाणी आला. मुलगी जिथे बसली होती तिथे आला आणि तिला म्हणाला की अरे, तू ज्या मुलग्याची वाट बघत आहेस तो मुलगा तिथे बाहेर स्टेशनच्या बाहेर तिथे थांबला आहे आणि त्याने मला तुझ्याकडे लावून दिलं आहे आणि त्याला इथे येण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे तो त्याला गिल्टी वाटत आहे, इथं त्याला यायची हिंमत होत नाही आहे तुझ्यासमोर, त्यामुळे तू चल, मी तुला तुझी आणि त्याची भेट घालून देतो. आणि तिथं रेल्वे स्टेशनवर त्यावेळी जास्त कोण नसल्यामुळे आणि त्या मुलगीला बऱ्याच वेळापासून तिथे थांबली होती, त्यामुळे तिला भूक पण लागली होती, तहान पण लागली होती. आणि त्या रिक्षावाल्याने काय केलं, तिला त्याच्यापाशी पाण्याची बॉटल दिली आणि तिने त्यातलं पाणी पिलं आणि पाणी पिलं आणि त्यानंतर तिला तो घेऊन जाऊ लागला स्टेशनच्या बाहेर. स्टेशनच्या बाहेर घेऊन जाताना त्या मुलगीला असं थोडं अंतर चालल्यानंतर चक्कर आल्यासारखं वाटू लागलं. पण जेवढ्यात ती चक्कर येऊन पडेल तेवढ्यात रिक्षा आली होती आणि त्याने तिला रिक्षात बसवलं होतं. आणि तो रिक्षात बसवून तिला एका जंगल असणाऱ्या ठिकाणी घेऊन गेला आणि तिथेच तिच्यावर त्याने बलात्कार केला. आणि बलात्कार करून झाल्यानंतर त्याने तिला लगेच तिथून सोडलं नाही. त्याने एक लॉज बुक केला आणि त्या लॉजवरती तो तिला घेऊन गेला. आणि त्या लॉजच्या रूममध्ये पहिल्यापासूनच एक 11 ते 12 मुलं आधीपासूनच तिथं त्या खोलीमध्ये होती आणि हा तिथं त्या मुलगीला घेऊन जातो.
आणि ते सगळे 12 जण एक एक करून एक एक करून तिच्यावरती बलात्कार करतात. त्या मुलगीच्या शरीरावरती एकही कपडा ते ठेवत नाहीत. त्या मुलगीच्या शरीरावरती एकही कपडा ते ठेवत नाहीत आणि आळीपाळीने तिच्यावरती बलात्कार करत राहतात. हा सिलसिला असा सुरूच राहतो आणि दुसरा दिवस उजाडतो तरी देखील हा सिलसिला सुरूच राहतो. आणि मध्ये मध्ये त्या मुलीला इंजेक्शन किंवा गुंगीचं औषध देखील देत असतात. पण त्या मुलगीचा आवाज त्या हॉटेल मालकालासुद्धा गेला नाही आणि तिला तिथे त्या लॉजमध्ये वाचवायला देखील कोणी आलं नाही. 24 तास ती मुलगी त्या 12 जणांच्या कैदमध्ये असते आणि ते सतत तिच्यावरती बलात्कार करत असतात आणि ती मुलगी सतत त्यांना विनंती करत असते की मला जाऊ द्या, मला जाऊ द्या. त्यामुळे त्या 12 जणांतील एका मुलग्याला त्या मुलगीची दया येते आणि तो तिला दादर स्टेशनवरती सोडून देतो. सोडल्यानंतर 2 सफाई कामगार असतात. त्या सफाई कामगारांची नजर त्या मुलगीवरती पडते आणि तिची अवस्था बघून ते सफाई कामगारसुद्धा तिच्यावरती बलात्कार करतात. आताच ती मुलगी त्या 12 जणांच्या तावडीतून सुटली होती आणि इथे येऊन त्या दोघांनी तिच्यावरती आणि परत अत्याचार करायला सुरू केले. अत्याचार करून झाल्यानंतर त्यांनी त्या मुलगीला एका ट्रेनमध्ये बसवलं, ज्या ट्रेनची दिशा उत्तर दिशेला होती, म्हणजे ती चंदीगडला जाणारी ट्रेन होती. त्यामध्ये तिला बसवलं आणि त्या ट्रेनमधून ती मुलगी चंदीगडला गेली. ट्रेनमध्ये पण ती एका खोपड्यामध्ये बसली होती आणि रडत होती, मायूस होती. सगळे येण्या जाणारे तिच्याकडे बघत होते, पण कोणीच तिला विचारलं नाही की तू अशी का बसली आहेस वगैरे वगैरे. पण तेवढ्यामध्ये एक रेल्वेचा कर्मचारी तिथे येतो आणि त्याची नजर त्या मुलगीवरती पडते आणि तो मुलगीला विचारण्याचा प्रयत्न करत असतो की तुझी अवस्था अशी कोणी केली वगैरे. पण ती मुलगी आधीच पुरुष जातीला भीत असते, कारण आधीच त्या रिक्षावाल्याने तसं केलं, त्यानंतर त्या 12 जणांनी तसं केलं आणि त्या सफाई कामगारांनी देखील तसं केलं. त्यामुळे तिला पुरुष जातीविषयी घृणा तयार झालेली असते. त्यामुळे ती त्याला काही न सांगता रेल्वे स्टेशनवरून उतरते, रेल्वेमधून उतरते, कारण चंदीगड हा शेवटचा स्टॉप असतो त्या रेल्वेचा. त्यामुळे ती स्टेशनवरती उतरते आणि एका कोपऱ्यामध्ये जाऊन रडत बसलेली असते. तर तो रेल्वे कर्मचारी खूप चांगला व्यक्ती असतो. तो लगेच चाइल्ड केअर कमिटीला फोन करतो आणि घडलेली सर्व हकीकत सांगून त्यांना तिथे बोलवून घेतो. त्यातील एक चाइल्ड केअरमधील महिला अधिकारी त्या मुलीजवळ जाते, तिची आस्थेने विचारपूस करते. एखादी आई कशी आपल्या मुलीवरती माया करेल तशी ती करते, तिला जेवण पाणी देते आणि तिचा विश्वास ती जिंकून घेते. आणि मग त्या मुलीला सर्व विचारते की तुझी अवस्था अशी कोणी केली. त्यावरती ती मुलगी सर्व हकीकत तिला सांगते. आणि इकडे तिच्या आईबापाने देखील तिची हरवल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये नोंदवली होती. तिकडल्या पोलिसांना काय तिचा काही म्हणजे तिचा काही सुगावा लागत नव्हता.
आणि इकडे चंदीगडच्या पोलिसांनी देखील खूप हुशारीने काम घेतलं आणि तिकडल्या पोलीस स्टेशनला खबर करून सांगितलं की ही मुलगी आमच्या ताब्यात आहे आणि तिला विमानाने मुंबईमध्ये पाठवलं. मुंबईमध्ये पाठवून तिचा चांगल्या हॉस्पिटलमध्ये इलाज सुरू केला आणि तिथे तिच्या देखरेखीसाठी फक्त महिला कर्मचारी तिथे तिने नियुक्त केल्या. आणि जेव्हा रेल्वे स्टेशनवरचे CCTV footage सगळे चेक केले तेव्हा तो रिक्षावाला देखील त्यामध्ये सापडला. रिक्षाचा नंबर सापडला, त्यामुळे तो रिक्षावाला देखील सापडला. त्यानंतर ते 12 लोकं देखील सापडलीत आणि ते 2 सफाई कर्मचारी ते देखील पोलिसांच्या आता ताब्यात आहे. आणि ही घटना जेव्हा ती मुलगी त्या चाइल्ड केअरवाल्या महिलेला सांगत होती तेव्हा तिच्या देखील डोळ्यातून अश्रू येत होते. आणि ज्याने त्या चाइल्ड केअर कम्युनिटीला बोलवलं होतं त्या अधिकाऱ्याच्या डोळ्यामध्ये देखील पाणी येत होतं, कारण ही घटना डोळ्यामध्ये पाणी आणणारीच होती. एखाद्या व्यक्तीवर अशा प्रकारे अत्याचार केला जातो, ही घटना खूप निंदनीय आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.